कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी श्रीराम शेळके बिनविरोध. छत्रपती संभाजीनगर येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी मंगळवारी दिनांक 30 दुपारी झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत श्रीराम शेळके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपस्थित 17 पैकी सर्व 17 संचालकांनी शेळके यांना पाठिंबा दिल्याने बाजार समितीच्या इतिहासात प्रथमच सभापतीपदासाठी निवड सर्वानुमते झाली आहे. श्रीराम शेळके हे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आहेत. बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक सन 2023मध्ये झाली होती. त्यावेळी भाजपचे 9, काँग्रेसचे 3, उबाठा गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांचे प्रत्येकी 1, तर व्यापारी 2 व हमाल मापारी मतदारसंघातून 1 असे एकूण 18 संचालक निवडून आले होते. त्यावेळी काँग्रेस वगळता सर्व घटक पक्ष व व्यापारी हमाल मापारी संचालकांनी भाजपाला बिनविरोध पाठिंबा दिल्याने राधाकिसन पठाडे यांची सभापतीपदासाठी तर शिंदे सेनेचे मुरलीधर चौधरी यांची उपसभापतीपदासाठी निवड झाली होती. भाजपमधील ठराविक कालावधीच्या करारानुसार तसेच इतरांना संधी देण्यासाठी दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी राधाकिसन पठाडे यांनी राजीनामा दिला होता. त्यामुळे मंगळवारी सभापतीपदाची निवडणूक घेण्यात आली. निवडणुकीपूर्वी काँग्रेसचे 3 संचालक वगळता उर्वरित 15 संचालकांनी सकाळी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन आशीर्वाद घेतले. त्यानंतर दुपारी सर्व संचालक थेट बाजार समितीच्या सभागृहात दाखल झाले. सर्वांनी भगवे फेटे परिधान केले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा सहकारी उपनिबंधक समृद्ध जाधव होते, तर त्यांना बाजार समितीचे सचिव विजय शिरसाट यांनी सहकार्य केले. सुरुवातीला 2 उमेदवारी अर्ज दाखल घेण्यात आले होते. मात्र वेळेत भाजपचे श्रीराम शेळके यांचाच एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी जाधव यांनी त्यांनी बिनविरोध निवड जाहीर केली. या बैठकीस माजी सभापती राधाकिसन पठाडे, मुरलीधर चौधरी, श्रीराम शेळके, गणेश दहीहंडे, भागचंद्र ठोंबरे, अभिजित देशमुख, सुजाता गायके, जनाबाई ठोंबरे, भागीनाथ नवपुते, पूनमचंद बामणे, दत्तात्रय उकरडे, महेंद्र खोतकर, कन्हैयालाल जयस्वाल, निलेश शेट्टी, देवीचंद कीर्तिशाही, जगन्नाथ काळे व अब्दुल रहीम पठाण हे संचालक उपस्थित होते. काँग्रेसचे कैलास उकेडे हे एकमेव सदस्य गैरहजर होते. निवडीची घोषणा होताच सभागृहात जल्लोष झाला. फुलंब्रीच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात व गुलाल उधळत श्रीराम शेळके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचप्रमाणे कुंभेफळ गावामध्ये भव्य रॅली काढण्यात आली होती. त्या रॅलीमध्ये सर्वच गावकरी व कार्यकर्ते उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.